Audio Jungle. Kartik Bhagwat Ekadashi उत्सवानिमित्त भक्तिमय वातावरणात अभिषेक सोहळा संपन्न. कार्तिक भागवत एकादशीनिमित्त रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थान, वेद बोलविल्या रेडेश्वर महाराज समाधी मंदिर, श्री क्षेत्र आळे संतवाडी कोळवाडी येथे अत्यंत भक्तिमय वातावरणात अभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी Junnar तालुका आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या शुभहस्ते श्री ज्ञानेश्वर माऊली व रेडेश्वर महाराज यांचा महाअभिषेक संपन्न झाला. भाविकांच्या मोठ्या उपस्थितीत अभिषेक, नामस्मरण, भजन तसेच ज्ञानोबा माऊली तुकाराम अशा जयघोषांनी मंदिर परिसर दुमदुमून गेला होता.
भक्तगण, आपल्या सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज कार्तिकेच्या निमित्ताने पंढरपूर आणि त्यानंतर दहा दिवसांनी आमचे पुढच्या एकादशीला आळंदीची यात्रा, अशा सर्व पालख्या या ठिकाणी इथून निघत असतात. तर या पालख्यांसाठी प्रस्थानासाठी दहा अकरा दोन हजार पंचवीस आणि संताजी होणार आहेत वीस अकरा दोन हजार पंचवीस. या पालखी सोहळ्याला मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांच्या प्रवासाला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि खरं तर आपण पाहताय की हे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, विना मंडप पासून तर या संपूर्ण असलेल्या देवस्थानला माझ्या कार्यकालामध्ये दोन हजार चौदा ते एकवीस मध्ये आपण ब वर्ग दिला शासन दरबारी. शासन दरबारी रेडा समाधी असेल, ओझर असेल, लेण्याद्री असेल, चैतन्य महाराज असेल, वडद असेल, या सगळ्या ठिकाणी ब वर्ग द्यायचा माझ्या नशिबामध्ये किंवा माझ्या हातामध्ये यश आलं. किंबहुना राज्यामध्ये ब वर्ग एका वेळेला पाच देवस्थान दिला मी त्यावेळेचा पहिला आमदार राज्यातला ठरलो, हे सुद्धा मला आपल्या सर्वांना सांगावं लागेल. ती परमेश्वराची इच्छा आहे. आदरणीय राज्याच्या ग्रामविकास मंत्री मी आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन त्यांना विनंती केली आणि आदरणीय पंकजाताई या ठिकाणी जवळजवळ एक तासभर होत्या, त्यांनी इथे सर्व पूजा अर्चा केली, दर्शन केले, दर्शन केलं आणि या विकास कामाचं उद्घाटन त्यांनी केलं. आज जवळजवळ पहिल्या टप्प्यामध्ये त्यावेळेला दोन कोटी, नंतरच्या टप्प्यामध्ये जवळजवळ साडेसहा कोटी, असा साडेआठ कोटीचा एवढा मोठा निधी या ठिकाणी वितरित झालेला आहे. याचा सार्थ अभिमान आमच्या सर्वांना की ही गोष्ट आपल्या हातात होती ना भूतो ना भविष्याची अशा पद्धतीचं काम पुढच्या अनेक पिढ्यांना या सगळ्या गोष्टीचा आनंद घेता येईल अशा पद्धतीचं काम करत आपल्या सर्वांच्या साक्षी झालं. मी नशीबवान आहे की मी आल्यापासून गेले वीस वर्ष मी इथे एकाच ठिकाणी अभिषेक करतोय, एकाच ठिकाणी माझं देवच येत आहे. त्यामुळे हा आशीर्वाद एवढा मोठा आहे की अयोध्येचे जे आमचे परमपूज्य गोविंद गिरीजी आले होते, त्यावेळी त्यांनी सांगितलं की ही अशी एक जागा आहे या संपूर्ण जगातली की इथे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ही चार भावंड आणि रेडा महाराजांनी सांगितलं की मला या जागेमध्ये विसावलं पाहिजे, मला या ठिकाणी तुम्ही समाधी द्या जिवंत. आणि जिवंत ते पशुचे घेणार अख्ख्या जगामधलं जर कुठलं ठिकाण असेल तर ते आमचं संतवाडी आळे कोळवाडी आहे. म्हणून या भूमीला फार मोठं महत्व आदरणीय गोविंद गिरीजींनी सांगितलं. आपण सगळे मनापासून या जागेला वंदनीय आहे. आपण इथे वारंवार येत असतो. मी आजच्या या असलेल्या एकादशीच्या आपल्या सर्वांना मनापासून या शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य मिळावं अशी प्रभू.